अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, उगवत्या सूर्याचं स्वागत करणं असो किंवा जीवनातील आव्हानांना तोंड देणं असो, श्लोक आणि मंत्रांच्या नियमित पठणानं मुलांना खूप फायदा होतो. तुमच्या घरातही लहान मुलं असतील, मुली असतील तर काही श्लोक आहेत जे तुम्ही त्यांना रोज म्हणायला लावलेच पाहिजे. हे श्लोक आपल्या पूर्वजांच्या दिनचर्येचा एक भाग असतात. या श्लोकांमध्ये सकारात्मकता वाढवण्याची मोठी शक्ती आहे. मुलांना घडवताना या श्लोकांची शक्तिशाली कंपनं प्रदान करून त्यांच्या यशाचा मार्ग सुस्पष्ट करून देता येतो. हल्ली मुलं छोट्या छोट्या कारणावरनं डिप्रेशनमध्ये जातात, निराश होतात. अशा वेळी या मंत्रांची शक्ती त्यांना मानसिक बळ देते. हे श्लोक मानसिक आरोग्य निरोगी ठेवतात, त्याचबरोबर मूल्य रुजवतात, जीवनातील धडे शिकवतात आणि आध्यात्मिक बैठक तयार करतात. संस्कृत कठीण आहे असं म्हणत आपण ती शिकण्याआधीच धनुष्य खाली ठेवतो. मात्र बालपणी झालेल्या संस्कारांमुळे आपलेही अनेक श्लोक तोंडपाठ आहेत, पण ते रोज म्हटले न गेल्यास आपण संस्कृतचा बागुलबुवा करतो. आपण जर श्लोक म्हटलेच नाहीत तर पुढील पिढीकडून संस्कारांची अपेक्षा चुकीची आहे. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 श्लोक सांगणार आहे, जे तुमच्या घरातल्या लहान मुलांकडून तुम्ही नक्की पाठ करून घ्या आणि संध्याकाळच्या वेळेला त्यांना नक्की म्हणायला लावत जा. काय फायदा होणार आहे या श्लोकांनी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पहिला श्लोक आहे GayatriMantra. श्लोक सांगते, मग त्याचा लाभ सांगते. श्लोक असा आहे: ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा प्रसिद्ध असा GayatriMantra जो प्रातःकाली म्हणण्याचा सूर्यदेवांचा शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र सकाळी म्हणायचा आहे. सूर्यपूजा करून हा मंत्र म्हटला असता सूर्यासारखं तेज प्राप्त होतं आणि आत्मविश्वास देखील वाढतो. मुलांचे बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज वाढते. हा जप केल्याने मन शांत होतं आणि सकारात्मकता वाढते. सकाळी लवकर उठण्याची सवय लागते आणि आयुष्यभरासाठी शिस्त लागते. हा श्लोक सकाळी उठून सूर्योदयाच्या वेळी म्हणायचा आहे. त्यानंतरचा दुसरा श्लोक आहे GuruMantra. तो असा आहे: गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुलांना त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा श्लोक GuruMantra म्हणूनही कामी येतो. मुलांना त्यांच्या जीवनात शिक्षक आणि मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहे हे या श्लोकातून कळतं. गुरूंची टिंगलटवाळी न करता ते पूजनीय मानून त्यांच्याकडून जास्तीत जास्त शिकलं पाहिजे याचा बोध या श्लोकातून होतो. हा श्लोक तुम्ही त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी त्यांच्या सोयीनुसार म्हणायला लावू शकता. त्यानंतरचा श्लोक आहे मृत्युंजय मंत्र.
मृत्युंजय मंत्र का म्हणायचा, कसा म्हणायचा ते बघूया. मंत्र असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. सर्व शक्तिमान देवाधिदेव महादेव यांचा हा मृत्युंजय मंत्र आहे. हा मंत्र आरोग्य, दीर्घायुष्य हे सगळं लहान मुलांना देईल. मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती देणारा हा मंत्र आहे. हा महामृत्युंजय मंत्र मुलांना सगळ्या प्रकारच्या भीतीपासून मुक्त करतो. बऱ्याचदा मुलं रात्री झोपेत घाबरतात, त्यांना वाईट स्वप्न पडतात, रात्री दचकून उठतात, ओरडतात. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महामृत्युंजय मंत्र त्यांची सगळ्या प्रकारच्या भीतीतून मुक्तता करेल. फक्त या मंत्राचे उच्चार मात्र अचूक असायला हवेत. मुलांकडनं ते म्हणून घेताना उच्चारांवर लक्ष द्या. मोठ्या माणसांनी सुद्धा हा मंत्र शुद्ध अंतःकरणाने म्हटला असता लोकांच्या वेदना आणि अपघातातून बरं होण्याची शक्ती या मंत्रामुळे मिळते. हा मंत्र नैराश्यातून मुक्ती देतो. त्यानंतर पुढचा मंत्र आहे देवी स्तवन मंत्र. या प्रकारे आहे: सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांचे रक्षण करणारी देवी माता, सर्व काही मंगल करणारे आहे ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर ती भीती उरत नाही, तर कसलीही भीती उरत नाही. या मंत्राचा जप केल्याने तिचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते, कारण तीच जीवनात शुभत्व देते, पूर्णतेची भावना देते आणि सर्व नकारात्मकतेपासून संरक्षण करते. जेव्हा मुलं या मंत्राचा शुद्ध अंतःकरणाने आणि हेतूने जप करतात तेव्हा त्यांना कालांतराने सुरक्षिततेची भावना जाणवायला लागते आणि आपल्या मागे कोणीतरी आहे, आपल्याला कुणाचा तरी आधार आहे, जगदंबा आपलं रक्षण करत आहे, ही भावना त्यांच्या मनात निर्माण होते. त्यानंतरचा मंत्र आहे सरस्वती वंदना, जी मुलांसाठी अत्यंत आवश्यक आहे. ती या प्रकारे आहे: या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी सरस्वती ही ज्ञान आणि बुद्धीची देवता म्हणून ओळखली जाते. ती बुद्धी देते, व्यक्तिमत्व उत्कृष्ट बनवण्यास मदत करते. सरस्वती मंत्र मुलांना देवी सरस्वतीच्या जवळ जाण्यास आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यास मदत करतो. सरस्वती मंत्रामुळे मुलांमध्ये शिकण्याची आणि बौद्धिक वाढीची आवड निर्माण होते, जे खास करून त्यांच्या विद्यार्थी जीवनात आवश्यक असतं. म्हणूनच लहान मुलांनी सरस्वती वंदना तर अवश्य म्हणावी. त्यानंतरचा मंत्र आहे महालक्ष्मी मंत्र. मंत्र असा आहे: नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
संपत्ती आणि यशाच्या देवीला समर्पित असणारा हा मंत्र माता महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देतो. देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धी देणारी देवता आहे. पैसे कमवावेत पण चांगल्या मार्गाने, याची शिकवण या मंत्राने मिळते. हा संस्कार बालवयातच होणे आवश्यक आहे, जेणेकरून मोठेपणी लक्ष्मीचा आदर ते करू शकतील. ती लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात आली तरी तिचा उचित सन्मान करतील, जसं की गृहलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी या प्रकारे. त्यानंतर गणपतीचा मंत्र आहे गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र तुम्ही अनेक वेळी कार्य सुरू करताना ऐकला असेल. बालपणी हा मंत्र शिकवला जाणं आवश्यक आहे. बालपणी खरं तर हा पहिला श्लोक असावा जो लहान मुलांना शिकवावा, कारण तो विघ्नहर्ता आहे. आपल्या मार्गात येणारे सगळे अडथळे दूर करतो. हा विश्वास बालवयातच जागृत झाला पाहिजे. बाप्पांशी त्याचं नातं घनिष्ठ झालं पाहिजे, कारण गणपती बाप्पा ही ज्ञानाची देवता आहे. त्याच्या ठाई कोटी कोटी सूर्यांचे तेज आहे आणि सर्व कार्य मंगल करणारी देवता आहे. त्यानंतरचा मंत्र आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा कृष्ण मंत्र आहे. एक साधा मंत्र ज्याचा दिवसाच्या कोणत्याही वेळेला जप केला जाऊ शकतो. हा मंत्र खरोखर शक्तिशाली आहे आणि तो मुलांना लवकर शिकवला पाहिजे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत. त्यांचे रोज स्मरण होणे आवश्यक आहे. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार महत्वाचा. त्यानंतरचा महादेवांचा रुद्रमंत्र ओम नमो भगवते रुद्राय. ओमच्या जपाने सुरू होणारा हा शक्तिशाली मंत्र जीवाशिवाचे नाते जोडणारा आहे. शिवाच्या रूपाच्या जवळ नेण्यास मदत करतो. भगवान शिव मुलांना अधिक प्रबळ इच्छाशक्ती, प्रामाणिकपणा, सामर्थ्य सगळंच प्रदान करतात. आपल्या आजूबाजूला असलेल्या परिस्थितीतून चांगलं काय वाईट काय याची ओळख करायला मदत करतात. अनेक वाईट शक्तींपासून त्यांचे रक्षण या श्लोकामुळे होतं. मित्रांनो, हे होते ते 10 श्लोक. अगदी 10 श्लोक तुम्हाला तुमच्या मुलांना म्हणायला नाही लावता आले तर यातला कमीत कमी एक श्लोक तरी तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा आणि नियमित तो त्यांच्याकडून म्हणून घेत जा. नक्कीच तुमच्या मुलांमध्ये होणारा बदल तुम्हाला जाणून येईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.